नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 29 ऑगस्ट शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्राची ओळख असलेल्या सिंहगड किल्ल्याला भेट देण्यासाठी आता पर्यटकांना ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. वन विभागाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून किल्ले सिंहगड नावाच्या मोबाईल ॲपद्वारेही पूर्वनोंदणी करावी लागणार असून असा नियम लागू करणारा सिंहगड हा राज्यातील पहिला किल्ला ठरला आहे. गेल्या काही वर्षांपासून विशेषतः सुट्टीच्या दिवशी आणि पावसाळ्यात सिंहगडावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या 12,000 पेक्षा जास्त असते. यामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. या समस्येवर नियंत्रण आणण्यासाठी वन विभागाने पर्यटकांची दररोजची प्रवेश मर्यादा निश्चित करण्याचाही निर्णय घेतला आहे. पुढील बातमी बघा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुणे शहराच्या मध्य भागातील मद्य विक्री दुकाने 10 दिवस बंद ठेवण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. त्यामुळे आता केवळ महत्त्वाच्या दिवसांसाठीच मद्य विक्रीवर बंदी राहणार आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सुधारित आदेश जारी केले आहेत. त्यानुसार संपूर्ण पुणे जिल्ह्यात गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट आणि गौरी आगमन 31 ऑगस्ट, गौरी विसर्जन 2 सप्टेंबर, अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबर या दिवशी मद्य विक्रीवर बंदी राहणार आहे. या व्यतिरिक्त मिरवणुकीच्या मार्गावरील दुकाने बंद ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. पुढील बातमी बघा. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून आता संघर्ष अधिक तीव्र होण्याची चिन्हे आहेत. मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रभर ते उभे करण्याची तयारी मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार जरांगे यांनी आपली रणनीती बदलत आंदोलन 7 टप्प्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये गावपातळीपासून ते राज्यपातळीपर्यंत मराठा समाजाचा सहभाग असणार आहे. त्यामुळे 29 ऑगस्टपासून फक्त मुंबईतच नव्हे तर राज्यातील प्रत्येक भागात आंदोलन पेट घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र सरकारने खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठा बदल आणण्याचा प्रस्ताव मांडला आहे. राज्य सरकार खाजगी कंपन्यांमधील कामाचे तास 9 तासांवरून 10 तासांपर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. ही माहिती स्वतः कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिली आहे.